प्रेम, जिव्हाळा, आपुलकी हे शब्द मानवी समाजाचे आधारस्तंभ. अतूट भावनिक ऐक्या वाचून रिकामाच विशाल जगाचा कुंभ. या आदर्शवत विचाराची खंत आज पावलोपावली भासत आहे. स्वार्थाच्या भव्य भौतिक बाजारात माणूस नैतिक मूल्ये विकत आहे. जागतिकीकरणाच्या वादळात अस्मिता माणसाची वाहून गेली. एकनिष्ठ नाही राहिला माणूस, त्याची परंपरा मागे राहून गेली. नेत्रदीपक या फॅशन युगात विसरला माणूस साधी राहणी. नैसर्गिक स्वास्थ्य पायी तुडवून भौतिक सुखाचा होऊ पाहतोय धनी. या झगमगत्या जगाचे डोहाळे लागले आपल्या भारतभूमीलाही. संयमी व्यक्तित्वे लयास चालली प्रतिष्ठेसाठी करताना काहीही. स्वार्थ, अहंकार नावाचे विषाणू संचारले असंख्य मनांच्या कोशी. सभ्यतेसोबतच नैतिकतेच्या लोकांनी कधीच ओलांडल्या वेशी. शांतता समृद्धीच्या महान जागी स्थानापन्न झाली जीवघेणी स्पर्धा. समाधानाला मुकतोय माणूस, स्पर्धेत जीवनाचा होताना खुर्दा. तसा आजचा समाज आहे द्रष्टा, पण गप्प मात्र बसवत नाही. सभ्य संस्कृतीचे हे विकृत रूप उघड्या डोळ्यांनी बघवत नाही, उघड्या डोळ्यांनी बघवत नाही.